SANGLI त रस्त्याला भगदाड पडण्यास जबाबदार असणाऱ्या बंद पंपिंग मशीनचे संतप्त माजी नगरसेवकांनी उत्तरकार्य घालून निषेध नोंदवला. SANGLI शहरात अनेक ठिकाणी मुख्य रस्त्यावर भले मोठे खड्डे पडण्याची मालिका जणू सुरू झाली आहे आणि याबाबत प्रशासन हे ड्रेनेज पंपिंग स्टेशनचे पंप नादुरुस्त असल्याचं कारण पुढं करत आहे. पंपिंग स्टेशनचे पंप दुरुस्त असूनही त्यांच्या दुरुस्तीबाबत महापालिका प्रशासन उदासीन असल्याचं दिसून येत आहे. प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे नागरिकांच्या एक प्रकारे आरोग्याची खेळी सुरू असल्याचा आरोप करत माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी केला आहे. नादुरुस्त झालेल्या पंप मशीनचे कार्य करून अनोखे आंदोलन केलं आहे. दररोज दहा लाख लिटर मैलामिश्रित ड्रेनेजचं पाणी हे थेट कृष्णा नदीत मिसळत आहे आणि याकडे महापालिका प्रशासन गांभीर्यानं बघत नाही. त्याचा निषेध देखील यावेळी करण्यात आला. नादुरुस्त झालेले पंप येत्या काही दिवसात बसवले नाही तर प्रदूषण महामंडळाकडे प्रशासनाची तक्रार करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याचा इशारा भोसले यांनी दिला आहे. तसेच महापालिका मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी रजाक नाईक, आनंद देसाई, अजिंक्य कांबळे उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.